तर मित्रांनो, नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. 2025 लागतात काही लोकांच्या आयुष्यात चांगले बदल दिसून आले असतील, तर काही लोकांच्या समस्यांमध्ये वाढ सुद्धा झाली असेल. त्यामुळे येणारे पुढचे काही दिवस हे अनेकांसाठी चांगले तर काही लोकांसाठी वाईट असणार आहोत. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या राशींना 2025च्या सुरुवातीला फायदा होणार आहे आणि कोणत्या राशींना नुकसान होणार आहे ते जाणून घेणार आहोत. दिनांक 2, 3, 4, 5 आणि 6 या दिवसांमध्ये कोणत्या राशींना फायदा होणार आहे आणि कोणत्या राशींना नुकसान होणार आहे ते या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की 2025 हे वर्ष तुमच्यासाठी आनंदी जावो यासाठी भगवान हनुमान यांची प्रार्थना करायची आहे. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान लिहा, जेणेकरून या वर्षात हनुमंत रायाची कृपा तुमच्यावर होत राहील. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. आपल्या एखाद्या कामास किंवा प्रकल्पास सरकारी लाभ मिळतील. कामाच्या ठिकाणी महत्त्वाच्या मुद्द्यासंबंधी वरिष्ठांशी विचार विनिमय होतील. कार्यालयीन कामानिमित्त प्रवास करावा लागेल. कार्यभार वाढेल. कौटुंबिक गोष्टीत मनापासून रस घेऊन कुटुंबियाबशी सल्ला मसलात कराल. गृहसजावटीचे आयोजन कराल. आईशी जास्त जवळीक निर्माण होईल. दुसरी राशी आहे सिंह राशी. घरात शांतता नांदेल. नोकरीच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे अपेक्षित सहकार्य मिळविण्यात अडचणी येतील. दैनिक कामात अडथळे येतील. शत्रू व प्रतिस्पर्ध्यांमुळे त्रास होईल. वरिष्ठांशी वाद संभवतात. स्त्रियांना माहेरहून एखादी अप्रिय बातमी मिळण्याची शक्यता आहे. आज उदासीनता व साशंकता अधिक प्रमाणात राहिल्याने मन उदास होईल. प्रकृती साधारण राहील. प्रयत्नांच्या मानाने यश कमीच मिळेल. तिसरी राशी आहे कुंभ राशी. आर्थिक व्यवहार तसेच जमीन जुमल्यांच्या व्यवहारात आज कोणाला जामीन राहणे हितावह राहील. मानसिक एकाग्रता राहील. खर्चाचे प्रमाण वाढेल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आर्थिक गुंतवणूक विचारपूर्वक करावी. आपल्या निर्णयाशी कुटुंबीय सहमत होणार नाहीत. इतरांच्या बाबीत हस्तक्षेप केल्यास काही नुकसान संभवते. संभ्रमावस्था व अचानक संकट ह्यांचा सामना करावा लागेल. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ अजून पाहत आहात तर नक्कीच तुमच्यावर बजरंग बलीची कृपा होईल. फक्त व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये जय हनुमान लिहा. चला तर मग पुढील राशी पाहूयात.
चौथी राशी आहे मकर राशी. आपले प्रत्येक काम सहजपणे पार पडेल. नोकरी व्यवसायात आपली प्रतिष्ठा वाढेल. पदोन्नती संभवते. कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण राहील. शारीरिक दुखापतीची शक्यता असल्याने सांभाळून राहा. मित्र परिवार व स्नेहीजनांचा सहवास घडल्याने मानसिक शांती लाभेल. पाचवी राशी आहे वृश्चिक राशी. आपण आनंदित राहू शकाल. नवीन कार्याचा आरंभ करू शकाल. सहकाऱ्यांकडून सौख्य व आनंद मिळेल. मित्र व नातलगांची भेट होईल. कोणत्याही कामात आज यश मिळेल. आर्थिक फायदा होईल. नशिबाची साथ मिळेल. भावंडांकडून लाभ होतील. प्रतिस्पर्ध्यांवर मात करू शकाल. स्नेह संबंध जुळतील. छोटे प्रवास होतील. सहावी रास आहे तूळ राशी. आजपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. वैचारिक सुज्ञपणा मानसिक स्वास्थ्य देईल. माता व स्त्री वर्गाची चिंता राहील. आज शक्यतो प्रवास स्थगित ठेवा. वेळेवर भोजन व पुरेशी झोप मिळाल्याने शारीरिक अस्वास्थ्य जाणवेल. कौटुंबिक मिळकती संबंधी सावधपणे काम करणे हितावह ठरेल. सातवी राशी आहे वृषभ राशी. विदेश मनाच्या सुवर्णसंधी येतील. परदेशातील मित्राकडून बातम्या समजतील. व्यापाऱ्यांना व्यापारात धनलाभ होईल. नवे बेत हाती घ्याल. दूरचे प्रवास होतील. एखाद्या विषयात प्रगती होईल. संततीची प्रगती होईल. आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. आठवी राशी आहे मीन राशी. मित्राकडून आपणाला लाभ होईल व त्यांच्यासाठी खर्च सुद्धा करावा लागेल. सामाजिक कार्यात गोडी वाटेल. मित्र व वडीलधाऱ्यांशी संपर्क साधू शकाल. एखाद्या रम्य स्थळी सहलीचे नियोजन कराल. नवे स्नेह संबंध जुळतील व भविष्यात त्याच्याकडून लाभ होईल. घरातून चांगली बातमी मिळेल. संततीकडून लाभ होईल. अचानक धनलाभ संभवतो. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती आहे की व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. चला तर मग पुढील राशी पाहूयात. नववी राशी आहे कर्क राशी. सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रात आपणाला लाभदायक ठरेल. मौजमजेची साधने, उत्तम दागिने व वाहन खरेदी होईल. मौज मस्ती व मनोरंजनात वेळ खर्च होईल. तसेच भिन्नलिंगी व्यक्तीचा सहवास आपणास सुखद अनुभव देईल. दाम्पत्य जीवनात उत्कट प्रेमाचा अनुभव येईल. भागीदारीत फायदा होईल.
सहलीची शक्यता आहे. 10वी राशी आहे कन्या राशी. संतती विषयक काही चिंता निर्माण होतील. मन विचलित होईल. पोटाच्या तक्रारीमुळे यातना होतील. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळे येतील. अचानक खर्च उद्भवतील. बोलताना बौद्धिक चर्चेपासून दूर राहणे हितावह राहील. प्रिय व्यक्तीचा सहवास लाभेल. शेअर्स, लॉटरीत नुकसान संभवते. 11वी राशी आहे धनु राशी. कुटुंबियांशी गैरसमज व मतभेद होतील. वायफळ खर्च होईल. मानसिक चंचलता व द्विधा मनःस्थिती यामुळे महत्त्वाचे निर्णय आज आपण घेऊ शकणार नाही. कामात अपेक्षित यश मिळणार नाही. दूरसंचार माध्यमातून दूरच्या ठिकाणी होणारा संपर्क लाभदायक ठरेल. आणि मित्रांनो, 12वी आणि शेवटची राशी आहे मिथुन राशी. हे दिवस प्रतिकूलतेचा असल्याने प्रत्येक बाबतीत सावध राहावे लागेल. आज नवीन कामाची सुरुवात करणे हितावह राहील. क्रोधामुळे काही अनिष्ट होणार नाही ह्याकडे लक्ष द्यावे लागेल. आजारपणात नवीन उपचारास सुरुवात केल्यास उत्तम. आज खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. घरात किंवा कार्यालयात वाणीवर ताबा ठेवा. वाद टाळा. काही कारणाने खाण्यापिण्याची आबाळ होऊ शकते. मनास शांतता लाभण्यासाठी प्रयत्नशील राहावे लागेल. तर मित्रांनो, हे होते दिनांक 2, 3, 4, 5 आणि 6 तारखेचे राशी भविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय श्री राम, जय हनुमान.